Amravati शहरातील राजापेठ चौकातील उड्डाणपुलाचे काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू झाले होते. यातच रेल्वे मार्ग याच उड्डाणपूल बांधकामात येत असल्याने त्याला आणखी लेटलतीफ करण्यात आला. याच मार्गाचे काम सुरू असताना आधी राजकीय हस्तक्षेप करण्यात आला. रस्त्याचे काम सुस्त गतीने सुरू असल्याने बडनेरा विधानसभेचे आमदार रवी राणा यांनी कंत्राटदारासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले होते. त्यात उड्डाणपुलाचे काम पूर्ण झाले, मात्र खुले करण्यास आणखी लेटलतीफ झाल्याने एका पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन करून स्वयंघोषित उड्डाणपुलाचे उद्घाटन केल्याचे घोषित केले. या उड्डाणपुलाच्या निर्मिती आणि उद्घाटनाकरिता आधी चांगलेच राजकीय संघर्ष युद्ध पेटले होते. आता मात्र हा उड्डाणपूल नागरिकांसाठी वाहतुकीला खुला करण्यात आला आहे. या उड्डाणपुलावरून आज शेकडो नागरिक आपल्या वाहनाने ये जा करीत आहेत. मात्र उड्डाणपूल खाली असलेला रस्ता आजही मोकळा करण्यात आला नसल्याने येथील परिसर तसेच उड्डाणपूल खाली जाणाऱ्या मार्गावरील नागरिक त्रस्त झाले आहेत. उड्डाणपुलाखालून उजवीकडे जाणाऱ्या कंवरनगरसह अनेक कॉलन्या आहेत. अशा नागरिकांना ये जा करण्यासाठी त्रास होत आहे. आधीच या उड्डाणपुलाच्या बांधकामानंतर खुले होण्यास विलंब लागला. आता उड्डाणपूल खाली असलेल्या मार्गाला सुरुवात कधी असा प्रश्न नागरिकात निर्माण झाला आहे. याबाबत मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांना विचारले असता राजकीय हस्तक्षेप असल्याचे असे तोंडी सांगून त्या विषयावर बोलण्यास त्यांनी चुप्पी साधली आहे. आता उड्डाणपूल खाली जाणाऱ्या मार्गाकरिता पुन्हा आंदोलन किंवा राजकीय युद्ध पेटण्याची शक्यता मात्र नाकारता येत नाही. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.